मार्फत सारथी या संस्थेच्या विविध योजनांची माहिती सांगणार आहे. ती प्रथम आम्ही आप आपल्या सारथी संस्थेबाबत माहिती करून देते. पुणे येथील छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास केंद्र म्हणजे सारथी संस्था. या संस्थेअंतर्गत मराठा कुणबी, कुणबी मराठा व कुणबी या समाजातील शालेय विद्यार्थी, तरुण, नागरिक, शेतकरी यांच्यासाठी विविध अर्थ सहाय्य.
मुख्य कार्यालय पुणे येथे असून मराठा कुणबी, कुणबी मराठा या समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक विकासासाठी ही संस्था नियोजन विभागाच्या आधिपत्याखाली कामकाज करते. सारथी संस्था अंतर्गत यू पी एस सी मोफत प्रशिक्षणासाठी दोन हजार वीसमध्ये विद्यार्थ्यांची यू पी एस सी मोफत प्रशिक्षणासाठी निवड. सारथी संस्था अंतर्गत पाचशे विद्यार्थ्यांना यू पी एस सी पूर्व प्रशिक्षणाचे शुल्क परीक्षण प्रदान करण्यात आले आहे. सदर यू पी एस सी प्रशिक्षणासाठी पन्नास हजाराचे आर्थिक सहाय्य केले जाते. आपल्याकडे काही विद्यार्थ्यांना सारथी संस्थेचा लाभ घ्यायचा असेल तर आपण आवश्यक कागदपत्राची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या केंद्रात संपर्क साधू शकता. तसेच एम पी एस सी अंतर्गत मोफत प्रशिक्षणासाठी देखील विविध पदा विद्यार्थ्यांची निवड सारथी दोन हजार वीसमध्ये सत्तर विद्यार्थ्यांची अंतिम यादीमध्ये निवड झाली होती. यापैकी विविध विद्यार्थी जिल्हाधिकारी, अनेक पोलीस उपनिरीक्षक, पोलीस अधीक्षक अशा विविध क्षेत्रामध्ये सदर विद्यार्थ्यांची निवड झाली. सारथी संस्था अंतर्गत आतापर्यंत सातशे पन्नास विद्यार्थ्यांना एम पी एस सी पूर्व परीक्षा शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. एम पी एस सी स्पर्धा परीक्षांच्या कोचिंग प्रवेशाकरता किंवा कोचिंग प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी सारथी संस्था अंतर्गत पंधरा हजाराचे आर्थिक सहाय्य सारथी संस्था अंतर्गत उपलब्ध करून दिले जाते. संबंधित योजनेची माहिती घेण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आपण आमच्या केंद्राशी संपर्क साधू शकता. आपल्या भागातील काही विद्यार्थ्यांना जर इतर इतर परदेशातील भाषा शिकायच्या असतील, त्यामध्ये जपान जप जपान, रशिया, चीन आणि स्पेन, स्पॅनिश, पोर्तुगीज व इतर परदेशी भाषा शिकायच्या असतील तर त्यासाठी देखील सारथी संस्थेअंतर्गत महाराष्ट्रातील दहा विद्यापीठामध्ये थेट अनुदान आधारे या विद्यार्थ्यांना ऐंशी ते पन्नास टक्के प्रशिक्षण शुल्क सारथी संस्थेअंतर्गत प्रदान केले जाते. त्याचबरोबर नेट व सेट यासारख्या विविध स्पर्धांसाठी संस्थेअंतर्गत विद्यार्थ्यांना आठ हजारचे दरमहा विद्यावेतन देण्यात येते. बँकिंग क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी I B P S प्रशिक्षण करता सारथी संस्थेकडून कोचिंगसाठी विद्यार्थ्यांना आठ हजार महिना प्रदान केला जातो. आपल्या भागातील पी एच डी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सारथी संस्था अंतर्गत एकतीस हजार ते पस्तीस हजारची दर महिन्याला आदेश दिला जातो. याचप्रमाणे दुर्बल घटक विद्यार्थ्यांसाठी छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना नववी ते बारावी पर्यंतच्या गुणवत्ता विद्यार्थ्यांना सारथी मार्फत ही शिष्यवृत्ती दोन हजार एकवीस ते दोन हजार बावीस पासून सुरू करण्यात आलेली आहे. त्यामध्ये नऊ हजार सहाशे प्रतिवर्ष बारावी पर्यंत ही शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. डॉक्टर पंजाब पंजाबराव देशमुख सारथी उच्च शिक्षण देशांतर्गत शिष्यवृत्ती योजना सारथी संस्था अंतर्गत देशातील नामांकित दोन हजार दोनशे शैक्षणिक संस्थांमध्ये मराठा, कुणबी, कुणबी मराठा प्रवर्गातील त्यासाठी शिष्यवृत्ती प्रदान करण्यात येते. सारथी संस्थेमार्फत छत्रपती शिवाजी महाराज ग्रंथाच्या पाच पन्नास हजार प्रति विनामूल्य महाराष्ट्रातील जिल्हाधिकारी कार्यालय, महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समितीमार्फत व मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा यामध्ये व शासकीय ग्रंथ ग्रंथामध्ये या स्मृती ग्रंथाची मोफत वाटणी करण्यात आली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज सारखी युवा व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य प्रशिक्षण कार्यक्रम अर्थात C S M S diploma तिच्या अंतर्गत आज आम्ही तुमच्या गावामध्ये सारथी संस्थेची माहिती सांगण्यासाठी आलो आहोत. या योजनेअंतर्गत मराठा व मराठा कुणबी समाजातील जवळजवळ तीस हजार विद्यार्थ्यांची नोंदणी करून सदर विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे तालुका स्तरावरील विविध प्रशिक्षण केंद्रामध्ये सध्या सुरू आहे. याच प्रशिक्षण योजनेअंतर्गत आज आम्ही तुम्हाला माहिती सांगण्यासाठी येथे आलो आहोत. महाराष्ट्र नॉलेज कॉर्पोरेशनच्या अभ्यासक्रमाच्या चार मॉड्यूलचे प्रशिक्षण विद्यार्थ्यांना देण्यात येते. प्रशिक्षणाचे कोचिंग शुल्क संपूर्ण सारथी संस्था अदा करत आहे. तुम्हाला देखील या मोफत प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा असेल तर आज तुम्ही आजच आमच्याशी संपर्क साधून विद्यार्थ्यांची नावे आमच्याकडे देऊ शकता. त्याचबरोबर सारथी संस्थेचे भविष्यकालीन आराखडा म्हणजे दोन हजार तीस पर्यंत सारथी संस्थेला काय करायचं हे देखील सारथी संस्थेने आजच ठरवून ठेवले आहे. दोन हजार तीस पर्यंत सारथी संस्थेमध्ये मराठा व मराठा कुणबी समाजातील मोठ्या प्रमाणात जवळजवळ ब्याऐंशी पूरक उद्दिष्टांची कालबद्ध पूर्तता होण्याच्या अनुषंगाने तयारी करून ठेवली आहे. त्यामध्ये दोन हजार तीस पर्यंत एकशे चोवीस योजना टप्प्याटप्प्याने सारथी संस्था राबवणार आहे. त्यामध्ये जवळजवळ पाच हजार नऊशे पन्नास कोटीचा निधीचा आवश्यकता आहे आणि त्या निधीचा खर्च खर्च सारथी संस्था फक्त मराठा आणि मराठा कुणबी या समाजासाठी विद्यार्थ्यांसाठी करणार असल्याचे सारथी संस्थेने सांगितले आहे. याच पुढील माहिती भाग्यश्री बिडोरे सांगतील.
आपल्या सद्गुरू कॉम्प्युटर्स तळणी संस्था अंतर्गत दोन हजार चोवीस या वर्षात डिप्लोमा कोर्सद्वारे जॉब करत असलेले विद्यार्थ्यांचे नाव योगेश ठोंबरे, हिंदुस्थान फायनान्स बँक, राहणार तळणी, करण सपकाळ, नम्र फायनान्स, राहणार Kotnandra, Satish Thombare, S B I bank sales department, राहणार तळणी, माधुरी बोराडे, क्रांती महिला अर्बन, राहणार कोटनांद्रा. दोन हजार तेवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या विविध गावातील ग्रामसभेमध्ये आपल्या केंद्रात केंद्रात विद्यार्थ्यांनी जिल्ह्यामध्ये अव्वल स्थान मिळवले आहे. त्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये साक्षी ठोंबरे, माधुरी ठोंबरे, नूतन वाघ, तर पुन्हा दोन हजार चोवीसमध्ये प्रतिभा टाकसाळे, वैष्णवी वाघ, करण सपकाळ, तर दोन हजार पंचवीसमध्ये आम्ही देखील या स्पर्धेत सहभागी आहोत.
अगदी मोफत देणे चालू आहे. आणि ह्या डिप्लोमा अंतर्गत फक्त तो डिप्लोमा करायचा आणि पुढं काय करायचं. मागच्या वेळेस ज्यावेळी तुमच्याकडे माहिती सांगायला आलो होतो, मला कुणीतरी विचारलं होतं डिप्लोमा झाल्यावर तुम्ही जॉब देशाल का, तर त्याचंच प्रत्यय आमच्या प्रशिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी घडवून आणलं आहे. ह्या प्रशिक्षणामध्ये चार विद्यार्थ्यांना मागच्या वर्षीच्या जॉब पण दिला आहे.